गुरुपौर्णिमा दहा ओळी भाषण पाहूया. माझे नाव सीमा आहे. आज गुरुपौर्णिमा या निमित्त मी सर्वप्रथम सर्वच गुरुजनांना वंदन करते. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. या पौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी गुरु महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु शिक्षक असतात, जे भावी पिढी उत्तम घडवण्याचे कार्य करतात. गुरूंना वयाचे, रूपाचं, जाती धर्माचं बंधन नसतं. गुरु आपले खरे मार्गदर्शक, प्रेरक आणि मित्र असतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेतात. आज काळ बदलला, शिक्षण पद्धती बदलली, तरी गुरु आणि शिष्य या नात्यातील पवित्रता तशीच टिकून आहे. सर्व शाळा, कॉलेज तसेच तीर्थक्षेत्री गुरुपौर्णिमा अगदी उत्साहात साजरी केली जाते. गुरु व शिष्य या नात्यातील प्रेम, आदर व्यक्त करण्याचा उत्तम दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. मी माझ्या आदरणीय गुरूंना मनपूर्वक वंदन करते आणि माझे भाषण संपवते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला इतर कोणत्या विषयाचे भाषण हवे असेल तर कमेंट करून नक्की सांगा.